कोथरूडमधील ज्येष्ठ नागरिकांना दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळल्याने किंवा परावलंबित्व आल्याने आपला उतार वयातील आनंद त्यांना उपभोगता येत नाही. अशा ज्येष्ठ नागरिक रुग्णांसाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून आणि संजीवन हॉस्पिटल आणि एमक्युअरच्या माध्यमातून संजीवन केअर सेंटर कार्यान्वित करण्यात आले असून, त्यांचे उद्घाटन आज नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पत्नी अंजली पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पृथ्वीराजबाबा देशमुख, इंडियन बिझनेसचे अध्यक्ष अनिल कोतलिया, एमक्युअर फार्माचे राजेश नायर, सी एच एसचे सी. पी. चौधरी, एम टी एसचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद केळकर, सचिव सुरेंद्र चौगुले, वैद्यकीय संचालक डॉक्टर जितेंद्र अगरवाल, डॉक्टर मनीषा सोळंकी, भाजपा कोथरूड दक्षिण मंडल अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित.
संजीवन पॅलेटिव्ह केअर सेंटरचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं आणि आमच्या हॉस्पिटलच्या पन्नास बेड आम्ही याच्यासाठी देतोय, पॅलेटिव्ह सेंटरसाठी. आणि गरीब दीनदुबळ्या समाजातल्या लोकांना, ज्यांना घरामध्ये उपचार होऊ शकत नाहीत, त्याचा खर्च पेलत नाही, अशा गरजू लोकांना मदत करण्यासाठी चंद्रकांत दादांनी आम्हाला हा विभाग सुरू करायला विनंती केली आणि आमच्या संस्थेनं पन्नास बेडचं या ठिकाणी हा विभाग त्या ठिकाणी सुरू केला. आणि दादांनी या विषयामध्ये कोल्हापूरमध्ये पण एकशे साठ बेड अशा पद्धतीच्या सुरू केलेल्या आहेत की घरामध्ये हालचाल करता येत नाही, त्याची घरातली लोक सेवा करू शकत नाही आणि जे हालचाल करू शकत नाहीत अशा लोकांना या ठिकाणी उपचार देणं, त्यांची सेवा करणं, त्यांच्या जेवणाची औषधाची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी दादांच्या माध्यमातून सुरू केलेल्या आहेत. आणि दादांनी हा विभाग सुरू करत असताना चांगल्या पद्धतीनं मदत करण्याच्या संदर्भात काही कंपन्यांना विनंती केली आणि एम फार्मा एमक्युअर फार्माने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे आणि काही कंपन्या सी एस आरमधनं आम्हाला या ठिकाणी मदत करतील आणि दादांच्या नेतृत्वाखाली हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही करू. आणि ही एक अत्यंत सामान्य माणसाच्या हितासाठी किंवा सामान्य माणसाला, ग गरिबातल्या गरीब माणसाला मदत करण्याच्या दृष्टीनं हे अत्यंत चांगलं आणि सात्विक काम आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय आणि याची सगळी जबाबदारी आमचे संजीवनचे डायरेक्टर डॉक्टर जितेंद्र अगरवाल यांनी घेतलेली आहे आणि सगळी मदत या ठिकाणी आम्हाला दादा करतात.
Agarwal, medical director, Sanjeevan hospital. आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण एका नवीन उपक्रमामध्ये पाऊल टाकत आहोत. सेवा, शुश्रूषा, सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक अनुभव आणि या सगळ्यांबरोबर उत्तम आरोग्य सेवा हे आमचं संजीवन हॉस्पिटलचं ब्रीदवाक्य आहे. आणि याच्यातनं जगण्याची उमेद निर्माण करण्याची ताकद आमच्या सर्व कर्मचारी, सहकारी, डॉक्टर मंडळी यांच्या साहाय्यानं आम्ही आज हे पॅलिएटिव्ह केअर सेंटर, म्हणजे जे रुग्ण अंथरुणाला खिळून आहेत, ज्यांना दुर्धर आजार झालेला आहे, अशा रुग्णांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला या उपक्रमाच्या माध्यमातून आज आम्हाला मिळत आहे. आपण पाहतो की आपले आईवडील जे वृद्ध झाले आहेत, वयोवृद्ध झाले आहेत, काही कारणास्तव नोकरी व्यवसायानिमित्त अनेक लोक त्यांच्याकडे पुरेसं लक्ष देऊ शकत नाही. काही ज्येष्ठ नागरिक जे सेवानिवृत्त होऊन उत्तमरित्या आपलं आयुष्य घालवण्याचा प्रयत्न करण्याच्या विचारात असतात, परंतु दुर्धर व्याधीमुळे आणि मनुष्यबळ अपुरं असल्यामुळे किंवा असलेल्या आजारांमुळे ते अंथरुणाला खिळून राहतात. मग अशा लोकांची काळजी घ्यायला कुटुंब म्हणून किंवा आपले आईवडील म्हणून आपण थोडेसे कमी पडतो आणि अशा याच्यामध्ये ह्या लोकांना मदत म्हणून संजीवन केअर सेंटर आपण आज इथे चालू करत आहोत. तर आपण
येणाऱ्या काळामध्ये अं, अजून हॉस्पिटलमध्ये काय काय नवीन सुविधा चालू होणार आहे?
या संजीवन पॅलेटिव्ह केअर सेंटरबरोबरच आपण येथे कॅथलॅब सुरू करत आहोत. अतिशय उच्च प्रकारची कॅथलॅब इथे सुरू होणार. त्या याच्या प्रकारे त्याच्यात सगळ्या अँजिओग्राफी होतील, हृदयाची अँजिओग्राफी होतील, मेंदूची अँजिओग्राफी होतील आणि इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजी हा विभागही त्याच्याबरोबर सुरू करण्यात येईल. म्हणजे काही गोष्टींमध्ये फक्त ऑपरेशन न करता आतमध्ये मेंदूमध्ये जाऊन रक्तवाहिन्यांमध्ये आजार दुरुस्त करता येतील, अशा गोष्टी त्या कॅथलॅबच्या माध्यमातून होतील. लवकरच इथे सी टी स्कॅन आणि एम आर आय हे दोन्ही उच्च प्रतीचे दोन्ही उपलब्ध होतील आणि अनेक लोकांना याचा लाभ घेता येईल आणि ते सुद्धा माफक दरात असणार आहे. पॅलेटिव्ह केअर सेंटरमध्ये आपण जर पाहिलं तर आज रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या वयोवृद्ध आईवडिलांना किंवा काही लोक जे परदेशात आहेत त्यांचे आईवडील इथे आहेत, पुरेशी वैद्यकीय सुविधा देऊ शकत नाही किंवा त्यांच्यासाठी ठेवलेला केअरटेकर तेवढा कदाचित भरोशाचा नसतो, त्याचे स्वतःचे कौटुंबिक प्रॉब्लेम असतात आणि अशा वेळेला ऐन वेळेला त्यांच्या मदतीला कोणी धावून येत नाही.
त्याचबरोबर हे एक दीर्घ आजारामुळे आजारी असलेले लोक यांच्यासाठी झालेला पैसा, खर्च झालेला पैसा याच्यामध्ये नातेवाईक आप्तस्वकीय खंगून गेलेले असतात, दमून गेलेले असतात, थकून गेलेले असतात. मग त्यांच्यासाठी सुद्धा माफक दरात उत्तम आरोग्य व्यवस्था, उत्तम सोयीसुविधा, कर्मचारी वर्ग हा सगळा उपलब्ध करून देण्याचं कार्य या संजीवन हॉस्पिटलतर्फे आम्ही इथे करत आहोत. यामध्ये आम्ही काय काय देणार आहोत तर प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल कॉट, पंखा, टी व्ही, त्याच्यानंतर त्यांचं स्वतःचं कपाट, याचबरोबर ए सी असतील तर ए सी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही बेसिक गोष्टी असतील, उशी असेल, ब्लँकेट असेल, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची अत्यंत गरजेची अशी उपकरणं, स्पेशली इमर्जन्सी सेवा, या इमर्जन्सी सेवेसाठी लागणारा जो इंटेन्सिव्हिस्ट आणि I C यूचा वर्ग आहे, कर्मचारी वर्ग, स्पेशली डॉक्टर्स हे उपलब्ध येथे असतील आणि चोवीस तास ही सेवा यांना देण्यात येईल. आणि याच्याबरोबरच दोन्ही वेळचं जेवण, चहा, नाश्ता दोन वेळचा, त्याच्यात आहार अल्पोपहार असेल, फळाहार असेल आणि त्याचबरोबर रात्रीचं दूध हे अत्यंत माफक दरात आपण देण्यात येणार आहोत. जसं आपण आज बघतो की बाहेर काही खाजगीरित्या अशा प्रकारची पॅलिएटिव्ह सेंटर पुण्यात आहेत, पण ह्या लोकांना I C you attachment नाही किंवा खाजगी ट्रीटमेंट देताना काही अनेक अडचणी या इथे या सेंटर्समध्ये येतात, तशा कुठल्याही अडचणी या इथे येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईच्या मायेनं जी काही सेवा करता येईल ती सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि मला तुम्हा सगळ्यांचं याच्यासाठी आशीर्वाद आणि पाठबळ लागेल. धन्यवाद.